बघा, पर्सनली तर मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो की हा बैल मी कोणाला हरवायला उतरवलेला नाही आहे.
हम्म. हां.
हा बैल आमचा शौक चालवण्यासाठी आणि एक आमचं नाव टिकवण्यासाठी हा बैल मी आणलेला आहे.
हां.
कमेंट कुठेतरी करू नका. आणि माझं एक सांगणं आहे, कमेंटमुळेच लोकांच्या भांडणं होतात. माझं एक सांगणं, तुम्ही कमेंट एखाद्याला का करावी?
हां.
माझ्या आणि राहुल पाटीलचे चांगले संबंध आहेत, चांगली दोस्ती आमची.
हां.
त्यांनी मागच्या वेळा पण सुद्धा सांगितलं बाईटमध्ये की आकाश राऊत आणि मी चांगला मित्र आहे. अहो, त्यांना बोललो की याला हरवण्यासाठी बैल आणला. बघा मित्रांनो, आम्ही कोणालाही हरवण्यासाठी बैल आणले नाही, आमच्या स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःच्या इज्जतीसाठी बैल आणले आणि शौकसाठी आणले. तर तुम्ही त्याच्यामुळे डोंगराने चिमटा आणला आपण आणि फार छान अशी गाडी पळते डोंगराने चिमटा.
हां.
कारण का तुम्ही बघतील प्रत्येक मैदानात ही डोंगराने चिमटा एक नंबर गाडी करते.
हा का?
खूप मोठं भाग्य आहे हे नंदी आमच्याकडे आला. आज याची जर या नंदीची भारतभर चाहते आहेत, खरं सांगतो तुम्हाला, भारतभर या नंदी फेमस आहे.
हां. हां.
युट्यूबला फक्त डोंगरे MP टाकला का अख्खं त्याचे पेज येते आणि अख्खं त्याची हिस्ट्री येते.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय MP वरनं डायरेक्ट डोंगरिया मुंबईमध्ये दाखल झाला, कसं काय नियोजन झाला डोंगरियाला?
डोंगरेचं नियोजन हे आपण 2 दिवसातच झाला. तसं बोलायला गेलं नियोजन नाही म्हणता येईल या गोष्टीला. एक दोस्तीपोटी त्यांनी हा बैल आपल्याला दिलेला आहे. कारण का एक मित्रता, या बैलाचे मालक आजिम शेठ पटेल, शिवनी छपारा या MP मधला हा बैल आहे आणि तो आज आपल्या दावणीला आलेला आहे.
हम्म. हां. आता कसं काय, कारण की भरपूर चर्चा चालू होती की आकाश राऊतनी डोंगऱ्यावर MP वरनं डोंगरिया उतरला.
बघा, पर्सनली तर मी यूट्यूबच्या माध्यमातून सांगतो की हा बैल मी कोणाला हरवायला उतरवलेला नाही आहे.
हम्म. हां.
हा बैल आमचा शौक चालवण्यासाठी आणि एक आमचं नाव टिकवण्यासाठी हा बैल मी आणलेला आहे.
हां.
तर बरेचसे तर कमेंट सुद्धा आलेले आहेत की हा बैल उतरवला, याला हरवण्यासाठी त्याला.
हम्म.
आम्ही कोणालाही हरवण्यासाठी उतरवलेला नाही. हा बैल आमच्या स्वतःच्या शौकसाठी हा बैल आम्ही उतरवलेला आहे.
मला वाटतं काय तर तुम्ही 10 दिवस तिकडे गेले होते ना, कसं वाटलं 10 दिवसाचा प्रवास?
बघा, एका वेळी अस्तित्वाचा ज्या टायमाला प्रश्न येतो त्या टायमाला आपल्या सगळ्या गोष्टी करायला लागतात.
हां.
तसंच एक म्हणजे शौकप्रमाणेच तुम्हाला सांगतो, कारण का आज कुठेतरी आमचं असेल, राऊत कुटुंबाचं नाव असेल, माझ्या वडिलांचं नाव असेल, माझ्या काकांचं इव्हन नाव असेल, ते कुठेतरी दिसत नव्हतं एवढ्या दिवसामध्ये.
हम्म. हम्म.
कारण का सुंदर हा बैल सध्याला तर थोडा कमी पळतोय, कारण का तो आजारी, त्याचा प्रॉब्लेम आता काही भेटत नाही आहे, पण ठीक आहे, तो सध्याला कमीच पळतोय.
हां.
मग आम्ही असा निश्चय केला की MP मध्ये जो डोंगरिया बैल पळतो, जे आजिमशेठ पटेल असतील, हे आपल्याला देतील का?
हां. हां.
कारण का आज त्यांचाही शौक खूप मोठा आहे. त्यांच्या दावणीला आज कमीत कमी 15 बैल आहेत, 15 बैल आहेत आणि प्रत्येक मैदानामध्ये ते 1 ते 5 ते 7 असे नंबर त्यांचा असतोच.
हां.
15 बैलांचं नियोजन त्यांचं खूप मोठं आहे आणि व्यक्ती पण खूप दिलदार आहे. आज तुम्ही बघतील एवढ्या वर्षामध्ये भरपूर लोकांनी त्यांना कॉल केले. सातारा असेल, पुणा असेल किंवा आपला रायगड ठाणा असेल, मुंबई असेल, सर्वांनी लोकांनी फोन केले पण त्यांना कोणालाही त्यांनी बैल नाही दिला. का बघा, त्यांचा हा ॲटिट्यूड नाही आहे, कारण त्यांचा सुद्धा शोक हा टॉपचाच असतो. कारण का त्यांचं मत काय, आम्ही आमच्या इथं खेळतो आणि तर आम्ही दुसरीकडे जाऊन खेळणार नाही, म्हणजे महत्व नाही देत. म्हणजे त्यांचं मत काय, आम्ही जर आमच्या इथे खेळणार तर दुसरीकडे जाऊन आम्हाला एवढं इंटरेस्ट नाही वाटणार त्यांना.
हां.
तर त्याच्यासाठी ते त्यांच्या नावासाठी ते तिकडे त्यांची बैल पळत असतात आणि त्याच्यामुळे ते तिकडे बैल कोणाला इकडे पाठवत नाही. पण माझ्यासाठी एक दोस्ती खातीरसाठी त्यांनी हा बैल दिला. खरोखर त्यांच्या ह्या आयुष्यात तर मी उपकार कधी विसरू शकत नाही.
दादा त्यांनी एक नाही तर दोन बैल दिले, आता चिमटा सुद्धा तुमच्या सांगितलं.
विषय असा झाला की चिमटा हा बैल आणि डोंगरिया ही दोन्ही गाडी पळते, दोघांची भागड आहे, चांगलं पळतात दोघं जण.
हां
त्याच्यामुळे डोंगराने चिमटा आणला आपण आणि फार छान अशी गाडी पळते डोंगरा आणि चिमटा.
हां
कारण का तुम्ही बघतील प्रत्येक मैदानात ही डोंगर आणि चिमटा एक नंबर गाडी करते.
हा का?
असं म्हणजे 1 ते 5 त्यांचे नंबर फिक्स असतात. आता मी त्या दिवशी जे वर्धेला मैदान झालं त्याच दिवशी त्यांनी 1 ते 5 नंबर त्यांचे स्वतःचेच झाले आणि अतिशय चांगली त्यांची बैल आहेत.
हां.
आज तुम्ही बघतील सर्व दावणीला एकच नंबरची त्यांची बैल आहेत आणि माझे संबंधही त्यांच्याशी खूप क्लोज झालेले आहेत. कारण का आज मी एवढ्यानंतर 1000 किलोमीटर गेल्यानंतर त्यांच्याशी जे संवाद, माझी दोस्ती झाली, खरोखर अतिशय चांगली दोस्ती आणि खरं ही लाईफ टाईम दोस्ती टिकल याचं तुम्हाला मी सांगतो.
मी बघतो ना आता मुंबईमध्ये सर्वात टॉपचे तुम्ही आतापर्यंत उतरवले. अजून पण तुमच्या नावावरती लखन देखील पळतो, डोंगर झाला, चिमट्या झाला, भरपूर असे नंतर तुम्ही उतरवता, शुभम डोन देखील उतरवला.
बघा आपण हा मी मागाशी पण तुम्हाला सांगितलं, ही बैल आमच्या स्वतःसाठी आम्ही उतरवतो, आमच्या शौकसाठी, आम्ही कोणाला हरवण्यासाठी उतरत नाही.
हां
आणि या राऊत कुटुंबाचा आज तिसरी पिढीचा नाद आहे आणि या सातत्याने मागच्या वर्षी मागच्या काळापासून माझे वडील असतील त्या टायमापासून आमच्या दावणीला एकच नंबराचे नंदी उतरतात.
हां
कधीच आमचा खेळ हा 2-3 नंबराचा आम्ही कधीच करत नाही. तर बघा 2-3 नंबराचा खेळ हा विनवणीपणा नाही आहे, पण एखाद्या माणसाला नंबरातला एक नंबरातला खेळ करायलाही आवडत असेल तर त्याला मागे जायला खूप आवडत नाही आणि त्यातच मी आहे. कारण आमचा खेळ हा नंबरातलाच आहे, तो आता हे आमचं सगळं नियोजन असतं. आज बघा ना तुम्ही, आज ही लखन असेल हाही माझ्या नावावर पळतो, कारण का ते त्यांचे पण माझे चांगले संबंध आहे. सर्जेराव शेठ असतील, मनोहर चव्हाण असतील, यांचेही चांगले सुद्धा संबंध आहेत. आता येत्या दिवसामध्ये लखन सुद्धा तुम्हाला दिसेल. पण माझं एकच सांगणं आहे की या यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्या की आज आम्ही कमेंट वाचली, माझा पुतण्या सुदर्शन गायकवाड याच्यावर वाचली की बरेच जण बोलले की याला हरवण्यासाठी बैल आणला.
हां
बघा मित्रांनो, आम्ही कोणालाही हरवण्यासाठी बैल आणले नाही, आमच्या स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःच्या इज्जतीसाठी बैल आणले आणि शौकसाठी आणले. तर तुम्ही असे कमेंट वायात कमेंट करू नका. बघा आज आमच्या घरामध्ये या कमेंट बद्दल काही गोष्टी चर्चा होते, त्या कमेंट कुठेतरी करू नका. आणि माझं एक सांगणं, या कमेंटमुळेच लोकांच्या भांडणं होतात. माझं एक सांगणं, तुम्ही कमेंट एखाद्याला का करावी?
हां
बघा प्रत्येकाचा शौक आहे आणि प्रत्येकजण कोणाची पण शर्यत करू शकतो आणि त्याला हरल्यानंतर तर तुम्ही सांगतील की ते ह्याला हरवण्यासाठी बैल आणला, हे आणला, असं काही नाही आहे. आज माझ्या आणि राहुल पाटीलचे चांगले संबंध आहेत.
चांगली दोस्ती आमची. त्यांनी मागच्या वेळा पण सुद्धा सांगितलं बाईटमध्ये की आकाश राऊत आणि मी चांगला मित्र आहे. अहो आम्ही चांगलं, पण काही गोष्टींमुळे काहीतरी दुजाभाव होतो. पण बघा तुम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न करा, या कमेंटमुळे तुम्ही अजून लांब जाण्याचा प्रयत्न करता.
आता राहुल पाटील दादांनी सांगितलं होतं की सर्वात अगोदरचा मित्र माझा कोण असेल तर आकाश राऊत असेल.
अहो राहुल पाटील तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्या टायमाला त्यांच्याकडची अशी 7-8 बैल आणायची, ती लॉरी असते मोठी त्या टायमाला, त्याच्यामध्ये आणायचं, आणि तेव्हापासून माझी दोस्ती आहे.
हां.
माझं मत एकच, तुम्ही कमेंटद्वारे आमच्या दोस्तीला काय हे करता. बघा कमेंट करणं खूप मोठं आहे. या कमेंटमुळे बरेचसे भांडणं झालेले आहेत.
हो,
या कमेंटवाल्यांनी ही गोष्ट समजली पाहिजे.
कारण की मालक दोन्ही मालक एकत्र असतात, मालकांचा काही विरोध नसतो.
एकत्र असतात. नाही नाही चुकीचं आहे ना. आज तुम्ही कमेंट, मी तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून आज त्याच्यासाठी मी खास करून तुम्हाला मुलाखत दिली, तुम्ही एखाद्याला अशी कमेंट करू नका.
हां.
बघा एखाद्या कमेंट केल्यानंतर तो माणूस एका टार्गेट बनला जातो.
हो हो.
कमेंट करायचं सगळं बंद करा.
दादा बघतो ना तुम्ही हा नाद जोपासता, पण दादा नाद जोपासताना कधी आपले बैल रिवर्स देखील येतात, आपण चांगले देखील राहतो, पण याच्यामध्ये अनुभव काय भेटतो आपल्याला?
बघा बैलगाडी शर्यती क्षेत्र आहे हा, याच्यामध्ये चढ उतार येतोच.
हां.
जसं आयुष्यामध्ये माणसाचा चढ उतार तसं बैलगाडी क्षेत्रामध्ये आज तुमचा नंदी पळतो तर उद्या तुमचा नंदी पळू रिवर्स सुद्धा होऊ शकतो.
हो.
पण ह्याच्यातून तुम्हाला शिकण्याचं एकच काम आहे की कोण आपले आणि कोण दुसरे, ह्याच्यामुळे तुम्हाला एकच शिकायला मिळेल का. बघा तुमच्या ज्या टायमाला नंदी पळत असतो त्या टायमाला तुम्हाला खूप इज्जत दिली जाते आणि खूप तुमचा रिस्पेक्टफुल हे असते. पण ज्या टायमाला तुमचा नंदी कमी आल्यानंतर तुम्हाला कोणी विचारत नाही. आणि बघा आज उद्या बैलगाडी क्षेत्र, आज माझ्या वडिलांची शिकवण आहे की सगळ्यांशी कसं राहायचं, कसं बोलायचं, या गोष्टी आम्ही चाललो. आम्ही बघा आज चांगल्या घरातले क्वालिफाईड घराण्यामधली माणसं आहोत आम्ही. आज आमच्या घरामध्ये 3-3 नगरसेवक आहेत, आई माझी नगराध्यक्ष आहे. आज चांगल्या घरातली आम्ही माणसं आहोत. राजकारण सुद्धा आज हजारो लोकांशी आमचा संवाद होतो, तर आम्हाला माहिती आहे ना लोकांशी काय बोलायचं आणि काय नाही.
सुंदरचा पराभव देखील झाला, पण तुम्ही कधी म्हणजे नाराज नाही होत, तुमच्या चेहऱ्यावरती नेहमी हसूच असतो, कधी नाराज म्हणजे दिसत नाही मैदानामध्ये पण.
बघा ना, तेच सांगितलं ना तुम्हाला, तो आज त्या सुंदरनी आज मागच्या काळात तर आमचं एवढं नाव केलेलं आहे.
हां.
मग आज त्यांनी जर 2-3 शर्यती जर हरतोय तर त्याच्यामध्ये पण काहीतरी त्याला आजार असेल, काही गोष्टी असतील. त्याला एक तर खर्तूचा आजार झाला होता, जी लाळ म्हणतात घाटावर, तो आजार झाला होता, त्याच्यामुळे तो कुठेतरी बॅकफुटला असेल.
हां.
आज ना उद्या तो पळेल, मग तो पळत नाही म्हणून त्याला आपण नावं ठेवायची का? तो पळत नाही म्हणून त्याला सोडून द्यायचं का? तो पळत नाही म्हणून विकून टाकायचं का? या ह्याच्यातला तरी मी गाडा मालक नाहीये.
हां.
हारलो ठीक आहे, आज तो बैल हरल्यानंतर तो उद्या जिंकणारच आहे. तुम्ही त्याच्याबद्दल चांगलं नियोजन करा. बैल कुठल्या कुठे आजारी असल्यामुळे तो बैल हारला जातो, या गोष्टीची आपण कल्पना केली पाहिजे. तुम्ही बैलाला नावं ठेवायची नाही. बघा आज उद्या तुम्ही कधी कोणाचं वाईट नसेल केलं ना, त्याच्या मागे यश 100% प्राप्त होतं. तुम्ही त्याचं वाईट नका बोलू, 100% तुमचं यश प्राप्त होणार. आणि खरोखर सांगतोय, बैलगाडी क्षेत्र हा तुमची आमची ओळख करून देणार आहे. आज हा एंटरटेनमेंट हे झालाय बैलगाडी क्षेत्र. कल्पना MP जाऊ द्या तर भंडारा गोंदिया त्या साईडला आहे.
हां.
आज मी कमीत कमी 10 दिवस तिकडे होतो. आज MP मध्ये असेल, फार भंडारा गोंदिया असेल, खूप क्रेज आहे बैलगाडी क्षेत्र आणि एकदम चांगल्या पद्धतीने ते पण सुद्धा शोध करतात.
आता बघा ना, आता तुम्ही जेव्हा दोन नंदी उतरवले, किती नंदी तुम्हाला कोल आले?
कॉल बरेच जणांचे आले, सगळ्या मित्रमंडळीचे आले, पण मी सुद्धा बाईट देणार नव्हतो. पण तू अतिशय चांगला मुलगा दीपू, कारण का त्याच्या यूट्यूबच्या माध्यमातून नेहमी तो चांगला सांगण्याचं काम करतो आणि कधी वाईटग्रस्त अशी गोष्ट कधीच टाकत नाही, कधी वादग्रस्त अशी गोष्ट कधीच तो टाकत नाही यूट्यूबला, त्याच्यावर थंबनेल टाकणार नाही, नेहमी चांगला आणि चांगल्याच गोष्टी तो नेहमी यूट्यूबच्या माध्यमातून, म्हणून मी त्याला पहिले बाईट दिली. बघा सगळ्यांना मी बाईट देईन, तो विषय नाही, पण तो एवढा दिवस झाला मला सांगा दादा मला बाईट घ्यायची, ये बोललो आपण बाईट देऊ, कारण बऱ्याचशा गोष्टी होत्या त्या सांगायच्या होत्या, या कमेंटच्या असतील, बैलगाडी क्षेत्राच्या असतील की पराभवाच्या असतील, या गोष्टी सर्व सांगायच्या होत्या.
आता तुमची त्रिमूर्ती दोस्ती मिलिंद शेठ, आकाश राऊत आणि जयेश पाटील, कसं काय कोलवरती काय चर्चा झाली?
आज मिलिंद शेट्टी माझा भाऊ आहे, जयेश पाटील माझा भाऊ आहे. आज जयेश पाटील यांना वाढदिवस आहे त्याचा, त्याच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असतील.
हां
आणि मिलिंद शेठ माझा भाऊ आहे, कारण का 9 ते 10 दिवस त्याचे सातत्याने कॉल चालू होते मिलिंद शेठचे, शेठ काय करायला लावला, बैल कुठला आणणार आहे, काय कसं काय, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चर्चा चालू होती.
हां
आणि त्यांनी 8-10 दिवस झाले, त्याला पण मिलिंद शेठला पण वाटलं की अरे माझा मित्र कुठेतरी गेला, तो काहीतरी करेल. 100% त्याला मी यूट्यूबच्या माध्यमातून शाश्वत सांगतो की बघा बैलगाडी क्षेत्रामध्ये चढ उतार असतो, पण आज मी हे नंदी आणले ते माझ्या स्वतःसाठी आणले आणि मी काहीतरी लोकांना, प्रेक्षकांना रायगड ठाण्याचं मन जिंकण्यासाठी हे नंदी आणलेले आहेत. कारण काय डोंगर हा बैल हा एमपीतला सर्वात मोठा असं किंग मानला जातो. याची पण आज तुम्ही सचिन शेठ घरत यांचा बकासूर जो आहे त्या बकासूर एवढेच याचे फॅन आहेत.
हां तिकडे.
हो, आज तुम्ही या बका याला जेव्हा काढल्यानंतर हजारो लोक जमतात, या डोंगरेला काढल्यानंतर अतिशय त्याचे फॅन आहेत.
हां
आणि ज्या टायमाला डोंगऱ्या मैदानात गेल्यानंतर बरेचसे असे आहेत की डोंगऱ्याला त्याची हे पळून देत नाही, कारण का कुठेतरी छोटं मैदान असेल त्या ठिकाणी अजिम शेठला सांगतात, शेठ इथे नका पळू, कारण का आमचे मैदान आहे, आम्ही पण बक्षीस घेतलं पाहिजे.
हां
तर अजिम शेठ स्वतः दोन पाऊल मागे येतात आणि ह्या बैलाला कुठेतरी थांबवतात, मग त्यांची दुसरी बैल पळवतात. एवढी याची दहशत आहे. आणि खरोखर हा नंदी माझ्याकडे आला ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आज मी अजून 8 ते 10 दिवस त्यांच्याकडे होतो. माझी जेवणाची सुविधा असेल, राहण्याची सुविधा असेल, जसं माझं घर आहे तशी माझी ती सुविधा होती. 3 दिवस तर आम्ही रावटीवर राहिलो. आज बघा ना या बैलगाडी क्षेत्रामध्ये कसा त्याग करायला लागतो हे मला त्या दिवशी मी स्वतःच्या मला आत्मपरीक्षणाला सांगितलं की खरोखर आपल्याला आता त्यागाची भूमिका आलेली आहे. कारण 3 दिवस आम्ही रावटीवर राहिलो होतो. रावटीवर म्हणजे कुठे, जिथे बैलं असतात मैदानामध्ये तिथे रावटी असते त्यांची, ते तंबू वगैरे टाकून तिथं आम्ही राहिलेलो 3 दिवस. का त्यांच्यासाठी आणि या बैलासाठी. का बघा आपण इतर वेळेस घरी जातो, झोपतो, खातो, सगळ्या गोष्टी, पण दुसरीकडे पण राहून बघितलं पाहिजे. ते जिथं राहायचं तिथे मी राहायचो, ते जे खायचे ते मी खायचो.
बघा आता बघा ना, आता MP वरनं आपल्या इकडे मुंबईमध्ये शेराबाई देखील आले, डोंगर देखील आले, हे तिकडे तिकडे सुद्धा पळते, तिकडे ट्रॅक्टर देखील जिंकलेत. मुंबईमध्ये कसं काय ही गाडी पळता दिसेल की ना आपल्याला?
बघा, त्या दिवशी मी ज्या टायमाला इथून गेल्यानंतर मला सर्वीकडे जायचं होतं.
हां
मी शेरावाल्यांच्या इथं सुद्धा गेलो होतो. पवन शेठ पटेल असतील, त्यांची मुलं असतील, त्यांच्याकडे मी सुद्धा गेलो होतो. पण काही लोकांनी जी चर्चा केली ती चुकीची आहे. बघा, मला सुद्धा माहीत होतं की आज आपले सोमनाथ शेठ पवार असतील, त्यांनी या बैलाचा करार केलेला आहे.
हां
मग त्या कराराचा बैल मी कसा काय घेऊ शकतो?
हां
त्यांचे पेपरवर झालेले आहेत आणि मी त्या बैलाशी हेच करू शकत नाही. पण काही लोकांनी त्याच्यावर चर्चा केली, ठीक आहे, काही विषय नसतो. पण ते पदमशेठ पटेल असतील, ते माझे चांगले मित्र आहेत, सोमनाथ शेठ असतील माझे चांगले मित्र आहेत. आज उद्यामध्ये ही सुद्धा गाडी पळू शकते, कारण का डोंगऱ्या आणि जो शेरा असेल ही चांगली गाडी पळणारी आहे. ज्या टायमाला ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये डोंगऱ्या आणि शेरा पळाला होता, अतिशय चांगला गाडीला स्पीड लागला होता त्यांच्या, आणि प्रेक्षकासाठी त्यांच्या इकडूनची आवडती चाहती गाडी आज ना उद्यामध्ये मुंबईमध्ये पळू शकते.
हां. आता बघा ना, आता हा तिकडून जर टॉपचा नंदी आहे, आता याच्यामध्ये तुमच्या खांद्यावर पण जबाबदारी आली की कसं काय नियोजन करायचं, कारण की एवढा मोठा नंदी तुमच्या गावाला आलाय आणि मुंबईमध्ये चांगलं नियोजन करायच पाहिजे आता.
बघा, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. आज त्यांच्या घरातला एक पण सुद्धा माणूस नाहीये.
हां
त्यांचे जे कामगार लोक आहेत तीच आलेली आहेत. आज बघा ना, त्यांनी बैल एवढी करोडाची बैल आहेत, तुम्हाला खरं सांगतो, आज ती माझ्या जबाबदारी त्यांनी इथं पाठवली. काहीतरी माझे त्यांचे संबंध असतील ना, त्यासाठी ही बैल त्यांनी इथं पाठवली आणि जबाबदार देखील मी ती पार पाडतोय.
हां
आज बघतील मी सकाळपासून कुठलंही काम धंदा न करता 8-10 दिवस तिकडून राहता नाही, पण तरी पण मी इथं थांबलो. कारण का आजच्या म्हणजे कसं त्यांना सगळं सांगायला लागतं की हे टाक तेवढं. आणि या बैलांच्या बद्दल शर्यतींचा विषय जर केला तर यांचं चांगल्या प्रकारे नियोजन होईल आणि त्यांच्या पाठीवर गुलाल 100% मी पाडण्याचा प्रयत्न करेन, कारण नियोजनामध्ये कुठेही फेरबदल होणार नाही.
हां. दादा, आता बैलगाड संघटना ठाणा पालघर यांनी आपले ड्रायव्हर आहेत त्यांना डोक्यावरती हेल्मेट देखील दिले, एक चांगला कुठेतरी काम करत चालले ठाणा पालघर. काय सांगा, तुमच्याकडे पण पद आहे.
बघा, ठाणा रायगड पालघर असेल, ही जी आमची संघटना आहे, संघटनेवरती तुम्ही आम्हाला बसवलेलं आहे, जे शर्यत शौकीन असेल रायगड ठाण्यामधले आणि पालघरमधले, त्यांनी आम्हाला या संघटनेच्या माध्यमातून आज या पदावर बसवलेलं आहे. बघा, पदाचा कुठेही गैरवापर होता, आम्ही सगळी कामं करतोय. आज बऱ्याचशा जे अपघात झालेले आहेत ते एखादा माणूस पडल्यानंतर डोक्याला लागल्यानंतर काहीतरी इंजुरी होते आणि मोठी गोष्ट होते, माणसाचा जीवही जाऊ शकतो. त्यासाठी सेफ्टीसाठी हे हेल्मेट आम्ही दिलेलं आहे. आमचे अध्यक्ष संदीपभाई माळी हे सातत्याने या बैलगाडी संघटनेसाठी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतात. कारण का आज बघा, ही संकल्पना तर कोणाच्याच नव्हती की हेल्मेटची.
तास बाईंनी काय सांगितलं, हेल्मेट टाकल्यानंतर एखादा माणूस पडल्यावर त्याला लागणार नाही, त्याला लागणार नाही, लागल्यानंतर त्याला काही गोष्टी इतर काही गोष्टी होणार नाही.
हम्म.
तर ही गोष्ट त्यांना सगळी माहीत होती ना, म्हणून भाईने काय सांगितलं की हेल्मेट हा कंपल्सरी ठेवा.
हां.
आता बरेचसे लोक आपले हेल्मेट घालत नव्हती, पण कर्जत कडाव केसरीपासून लोक हेल्मेट घालतात.
हां.
खरोखर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला अपघात होणार नाही. बघा, सेफ्टीसाठी ही गोष्ट चांगली आणि ते बाईंच्या माध्यमातून आणि रायगड ठाण्याच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून ही गोष्ट आम्ही सांगितली की त्यांनी पण कबूल केली हेल्मेट प्रत्येकाला दिला पाहिजे आणि सर्वांना हेल्मेट आता दिलेलं आहे.
आता तुमच्या दादा किती बैल आहेत?
आता माझ्या दावणीला तर सध्याला 3 बैल आहेत.
हां.
सुंदर असेल, मला आपला सोनं असेल एक बारका, आणि एक माझा सर्जा, ज्यांनी एकेका गाजवलेला आहे तो माझा सर्जा काळू म्हणून त्याला फेमस आहे.
हां.
ती 3 बैल आहेत आणि ही 2 बैल आलेली आहेत.
हां का? आता ही दोन बैल आली, आता यांचं कसं आहे आपल्या इकडचं वातावरण वगैरे कसं काय?
MPचं वातावरण आपलं वातावरण सेम आहे.
सेम आहे.
हो, एकदम सेम आहे. कारण का तिथला जो खाना असेल बघा ना, ही बैल आहेत ना, ही दोन्ही बैल आहेत, तुम्ही बघतील त्यांना पेंडा दिसलेला आहे.
हां.
तुम्हाला युट्यूबवाल्यांना वाटेल की ते त्यांना पेंडा खायला घालतात आणि माझ्याकडे सगळ्या प्रकारचा खाणं आहे, पण तिथे सर्वात जास्त पेंडा खायला घालतात.
हां. हां.
त्यांना हिरवा असेल, हिरवा असतो, पण जास्त करून ती बैल पेंडा खातात आणि त्यांचा पेंडा पण वेगळ्याच प्रकारचा असतो, तो मशनीने काढलेला असतो, गोल गोल रोल सारखा असतात, ते पेंडा जास्त खातात. पेंड्यावरही बैल किती तयार आहेत. आज हिरवा तर कमी खातात, पण हिरवा टाकला तरी खाणार नाही, पण पेंडा लगेच खातात. ते कारण सवय झालेली आहे त्यांना, त्याच्यामुळे या गोष्टी.
हां. दादा, डोंगराला बघतो आपण, मांडताना खूप मस्ती करतो. आता कसं काय आपल्या इकडे?
डोंगरिया मानताना मस्तीच करतो, पण आता काय त्याला त्यांनी सांगितलंय, त्यांची सर्व टीम येणार आहे येत्या 2 दिवसामध्ये आणि त्यांना त्याची टेक आहे, तो कसा उभा राहील काय उभा राहील.
हम्म.
कारण का तो मानताना जेव्हा सिंगल असेल तेव्हा तो मस्ती करतो, पण त्याला बैल लावल्यानंतर तो मस्ती करत नाही.
हां का?
तर ती आपण करू, ती आयडिया करू की त्याच्या बाजूला बैल लावून तो उभा राहील, मला तर वाटतो. आणि चांगला असं बैल डोंगरिया, कारण का तुम्ही बघतील आज त्यांच्या इथं कमीत कमी 1400-1300 फूट पल्ले असतात आणि 2100 पण असतात.
हां.
2100 पल्ला डोंगरिया पळतो, आपले तर 800-900 फूट आहे, हे 2 फाट्या होतील, तर त्याच्यामुळे त्यांना हॅबिट आहे पळायची, चांगला पळेल तो.
हम्म. हम्म.
आणि त्यांच्या ज्या शर्यती असतात ते आपले 2 ट्रॅक असतील ना आपल्यासारखे, तर मध्ये खूप असा अंतर असतो, तर त्या टायमाला तरी आतून तो चांगला पळतो.
हां. हां. हम्म.
आणि जर मुंबईमध्ये जर त्याला आतून जर दोन्ही फाटे चिटकून असतात आणि त्या टायमाला तो किती पळू शकतो, जेव्हा गाडी बाजूला लागेल सर्वात जास्त पळू शकतो
हां. हां. म्हणजे तुम्ही याला आतून टाकणार का, पब्लिक वगैरे नाही का?
ना, आतूनच पळतो तो, तर आतूनच टाकणार.
आतून बघ.
हो, आतूनच टाकणार.
कसं काय आता फेडा वगैरे करणार की कसं काय नियोजन असणार?
आता बघा ना, अजून तर काय झालं नाही बोलणार त्यांच्याशी.
हां.
ते काय बोलतात, आम्ही जे करेन ते, पण कसं आहे मला पण त्यांना विचारणं गरजेचं आहे.
हां
त्यासाठी मी जसं बोलेल तसा विषय आहे. पण काय विषय त्याला पहिले फेरा टाकायचा हा त्यांच्या पण डोक्यात आहे आणि माझ्या पण आहे. पण बघू कसं काय, जर मैदानामध्ये पहिले जर प्रॅक्टिस झाली फेरा टाकायची तर ते 100% त्याला फेरा टाकू.
हां ना दादा, कसं वाटतं तुम्हाला पण, कारण की एवढा मोठा नंदी आपल्याकडे आला, तुम्ही पण भरपूर खुश दिसता.
हो आमचं खूप मोठं भाग्य आहे हे नंदी आमच्याकडे आला.
<laughs>
आज याची जर या नंदीची भारतभर चाहते आहेत, खरं सांगतो मला भारतभर हा नंदी फेमस आहे.
हां हां
युट्यूबला फक्त डोंगरे MP टाकला का अख्खं त्याचे पेज होते आणि अख्खं त्याची हिस्ट्री होते. आज हे बैल भारतभर फेमस बैल आणि तो माझ्या दावणीला अतिशय मला आनंद आहे. आणि त्या बैलाचे खरोखर खूप चाहते आहेत आणि मुंबईच्या प्रेक्षकांना वाटत डोंगरे इथं पळायला यावा. 1000 किलोमीटर हा बैल जर माझ्यासाठी येतो, हे माझं सर्वात मोठं भाग्य आहे आणि खूप असा आनंद आहे.
ही संकल्पना आली कुठं ना की आपण MPलाच जाऊ आता, कारण की आपले बघा ना, आपले कोणी मुंबईचे लोक नाशिक नजर घाटावर जातात, तुम्ही MPला गेले.
बघा माझ्या खूप असं मनातच होतं त्या गोष्टी की MP आपल्याला एकतरी बैल आणायचा. हे नागोरी जात मला खूप आवडते आणि मध्ये एक एखाद्याचं ड्रीम असतं ना की मला अशी मोठी गाडी पाहिजे, हे पाहिजे, तर माझं असं ड्रीम होतं की नागोरी जात माझ्या दावणीला आली पाहिजे.
हां हां
तर ती आपण नागोरी जात आणलेली आहे. आणि जर बोलायला गेलं तर ही नागोरी जात अतिशय चांगली पळणारी आहे आणि खरं चांगली पळणारी गोष्टी आहे.
दादा, इतक्या वेळेबद्दल खूप आभार आणि आई एकूण मीच प्रार्थना करतो की तुमचे जेवढे पण नंदी आले आहेत तेवढे तुमच्या महाराष्ट्रामध्ये नाव करो आणि एवढं वेळ दिल्याबद्दल आभार.
तुझं पण धन्यवाद. नेहमी तू चांगल्या पद्धतीने यूट्यूबच्या माध्यमातून नेहमी लोकांना चांगलं कसं पोचेल, या बैलगाडी शर्यती क्षेत्रामध्ये लोकांना चांगली संकल्पना कशी डोक्यात येईल आणि नियोजन आणि या यूट्यूबच्या माध्यमातून कोणी कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे याबद्दल तू नेहमी खात्रीपूर्वक ही गोष्ट करतो. खरोखर तुझे धन्यवाद आणि असाच तू पुढे जात राहशील एवढी इच्छा बाळगतो.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.